हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
कृष्ण
जय जय राम कृष्ण
कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
हरी जय जय राम कृष्ण. राम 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 जय जय राम कृष्ण.
हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण.
हरी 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 जय जय राम कृष्ण. हरी. थोडा मोकळा आवाज करा ना दादा. रूप पाहता लोचनी ओ रूप पाहता लोचनी
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल
बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा
माधव बरवा, तो हा माधव बरवा, बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा
माधव
बरवा.
तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
हा सर्व सुखाच्या आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर. बाप रखुमादेवी वरा, बाप रखुमादेवी वरा, देवी वरा,
विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा.
बाप रखुमादेवी वरा, बाप रखुमादेवी वरा, देवी वरा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा बरवा.
माधव जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
हरी, जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
जय जय राम. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी.
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी.
मुखी अमृताची वाणी,
मुखी अमृता
मुखी अमृताची वाणी,
मुखी अमृताची वाणी,
मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी, देवाचे कारणी, देवाचे कारणी.
देह देह मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी.
सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगा जळ, चित्त जैसे गंगा जळ, चित्त जैसे गंगा जळ.
चित्त जैसे गंगा जळ,
जय हो, चित्त जैसे गंगा जळ,
चित्त जैसे गंगा जळ.
मुखी अमृताची वाणी,
मुखी अमृताची
मुखी अमृताची वाणी,
मुखी अमृताची वाणी,
मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी.
मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी.
तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती, ताप दर्शने विश्रांती, ताप दर्शने विश्रांती.
तुका म्हणे दासी ताप दर्शने विश्रांती, ताप दर्शने विश्रांती, ताप दर्शने विश्रांती.
मुखी अमृताची वाणी,
मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी,
मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणे. जय हो
देह देवाचे
कारणी, देह देवाचे कारणे.
मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी.
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हा विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हा विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, ठोबा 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 ठोबा.
विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा शुद्ध बीजापोटी, शुद्ध बीजापोटी, शुद्ध बीजापोटी, शुद्ध बीजापोटी,
शुद्ध बीजापोटी, शुद्ध बीजापोटी, शुद्ध बीजापोटी, शुद्ध बीजापोटी.
वा. आ शुद्ध बीजापोटी, शुद्ध बीजापोटी, शुद्ध बीजापोटी, शुद्ध बीजापोटी,
शुद्ध बीजापोटी, शुद्ध बीजापोटी, शुद्ध बीजापोटी.
आ फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी मुखे अमृताची वाणी, मुखे अमृताची वाणी.
फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी.
देहा देवा ते कारणी आ आ देहा देवा आचे कारणी, देहा देवाचे, देहा देवाचे कारणी.
देहा देवा चे कारणी, दे आ आ आ आ आ देहा देवा चे कारणे,
शाबास.
देहा देवा चे कारणी, मुखे अमृताची वाणी, मुखे अमृताची वाणी.
विठ्ठल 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 विठ्ठल
सर्वांनी हाताने, पायाने, मुखाने भगवंताचं नामचिंतन करायचंय. हा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
ओम ब्रह्मा वरुणेंद्र रुद्र मरुत स्तुन्वन्ति दिव्ये स्तवे वेदे सांगपक्रमो निषदे गायन्ति यमसामगा. ध्यानावस्थित तद्गतेन मनसा पश्यान्त यम योगिनो यशान्तं न विदो सुरासुरगणा देवाय तस्मै नमः. बोला पुंडलिक पंढरीनाथ ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम, रामचंद्र भगवान, बालकृष्ण भगवान, हर हर. शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी, सर्वांगी निर्मळ, सर्वांगी निर्मळ.